लोकशाही ही लोकांसाठी असते, पण ती कशी पायदळी तुडवली जाते हे बीडच्या घटनेवरून दिसून आले. वाल्मिक कराड हा संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टर माइंड आहे, हे अगदी सर्वसामान्यांपासून ते अनेक राजकीय नेत्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी ओरडून सांगितले, पण कुणीही त्याकडे लक्ष दिले नाही. इथं प्रत्येकाला आपला माणूस वाचवायचा होता, त्यामुळेच ही साखळी अगदी मुख्यमंत्र्यांपर्यंत जाते आणि लोकशाहीऐवजी हुकुमशाही, राजेशाहीच असल्याचे दाखवून जाते. पण नियतीसमोर कोणाचेच काहीच चालत नाही. प्रचंड मस्तीत असलेला वाल्मिक कराडला अटक झाली आणि आज अखेर धनंजय मुंडे यांनीही राजीनामा दिला आणि प्रचंड दहशत माजवणाऱ्या आणि आमच्या पुढे कुणाचेच काही चालणार नाही या थाटात वावरणाऱ्यांचा अहंकार जळाला. नमस्कार, मी अभिजित आणि आपण पाहत आहात Primenews रोखठोक. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अतिशय क्रूरपणे हत्या करण्यात आल्यावर महाराष्ट्रात प्रचंड खळबळ उडाली. वाल्मिक कराडचे सहकारी या हत्येमध्ये सामील असल्याचे आणि वाल्मिक कराड हाच या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचे अनेकांनी ओरडून सांगितले. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तर प्रचंड दबाव झुगारत अनेक पुरावे प्रशासन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सादर केले. तरीही धनंजय मुंडे यांचा राजीनामा तर दूरच, पण वाल्मिक कराडलाही अटक करण्याचे धाडसही कोणी केले नाही. आमदार सुरेश धस यांनी सुरुवातीला हे प्रकरण ताकदीने उचलून धरले, पण धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी अजित पवार पुढे आलेले दिसले, तर सरकारमधील आमदाराला वाचवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुढे आलेले दिसले. पण अंजली दमानिया यांनी मात्र हार मानली नाही. अखेर या प्रकरणाचे भयंकर व्हिडिओ आणि फोटो पुढे आले, तरीही धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला नाही. त्यामुळे घाबरलेले व हवालदिल झालेले देशमुख कुटुंबीय कुठपर्यंत तग धरणार असे वाटू लागले. अखेर हे प्रकरण दाबले जाणार असे वाटत असतानाच अखेर वाल्मिक कराडला अनेक पुराव्यांच्या आधारे अटक झाली. वाल्मिक कराडचे कुटुंबीय सुद्धा रस्त्यावर उतरून वाल्मिक कराड निर्दोष असल्याचे सांगत होते. त्यांचे कार्यकर्तेही वाल्मिकांना देव माणूस आहे असे म्हणत होते. हे पाहून आश्चर्य वाटले, पण संतोष देशमुख यांची हत्या कोणी केली असा प्रश्न पडत होता. संतोष देशमुख यांची कन्या हवालदिल मनाने आपल्यावरील झालेला अन्याय मीडियासमोर मांडत होती, पण कुणालाच त्याचे काही पडले नव्हते. खरे तर स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या कुटुंबाची भेट घ्यायला हवी होती, पण असे काही घडले नाही. अखेर आज धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्याने देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी धडपडणाऱ्या अंजली दमानिया मीडियासमोर ढसाढसा रडल्या. त्यांनी प्रशासन किती भ्रष्ट आहे हे सांगितले. 2 महिन्यापूर्वी जे फोटो सरकारला दिले तेच भयंकर फोटो आणि व्हिडिओ आज मीडियावर व्हायरल झाले आणि एकच गदारोळ उठला.
2 महिन्यापूर्वी इतके भयंकर व्हिडिओ आणि फोटो सरकार समोर असताना त्यांनी राजीनामा मागे घ्यायचे धाडस का दाखवले नाही? अजून त्यांना काय पुरावा पाहिजे होता, असेही प्रश्न पडत आहेत. एकूणच धनंजय मुंडेंचा राजीनामा अगोदर घेतला असता तर सरकारला लोकशाहीचं काहीतरी पडलं आहे असं वाटलं असतं. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर त्यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी तर संतोष देशमुख यांनी पाणी मागितल्यावर त्यांच्या तोंडात लघवी करणाऱ्यांना रस्त्यावर ओढा व त्यांच्या तोंडात लघवी करा असे म्हटल्याने वाल्मिक karad आणि त्यांचे सहकारी यांची दहशत किती मोठी होती हे दिसून येते. त्यांच्याविषयीचा राग या वक्तव्यातून दिसून येतो. संतोष देशमुख यांच्या हत्येने महाराष्ट्र रडतोय, पण गुन्हेगार मोकाट फिरत होते. अखेर धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला आणि आता आरोपींना शिक्षा काय होते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले. तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये लिहा व आमच्या Primenews Vita या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.